ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जागा काँग्रेसची, तिकीट शिवसेनेला आणि चर्चा राष्ट्रवादी काँग्रेसची. सांगलीत पक्षातच खो-खो खेळ चालू. सांगली लोकसभा मतदारसंघाचा वाद अजूनही कायम आहे, कारण काँग्रेस हा मतदारसंघ सोडायला तयार नाही, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या ठिकाणी उमेदवारीची घोषणा केली आहे. महाविकास आघाडीमध्ये सांगली मतदारसंघामध्ये धुसफूस चालू आहे. त्यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं लोकसभा निवडणुकीसाठी 17 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. महाविकास आघाडीत कोणता पक्ष किती जागा लढवणार हे स्पष्ट झालेलं नसतानाही काँग्रेसनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं उमेदवार जाहीर करत सांगलीत काँग्रेसला धोबी पछाड दिला आहे.
शिवसेना ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात सांगलीच्या जागेवरून तिढा सुटला नाही तर इथं तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. आता काँग्रेसचे विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलं असलं तरी सांगलीत काँग्रेसला धोबी पछाड देण्यास राष्ट्रवादीचा हात असल्याच्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत. विशाल पाटील यांना उमेदवारी मिळू नये यासाठी राष्ट्रवादीचं कारणीभूत आहे, अशा नागरिकातून दबक्या आवाजात चर्चा आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीनेच यामध्ये खोडा घालून कोल्हापूरची शिवसेनेची जागा काँग्रेसला दिल्याने सांगलीची जागाही शिवसेनेने घ्यावी असे अप्रत्यक्ष प्रयत्न सुरू केला, अशी नागरिकांमधून चर्चा आहे. सांगलीत शिवसेनेची ताकद नसतानाही त्यांनी उमेदवारी जाहीर केली, पण काँग्रेसची ताकद ही स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या वेळेपासून सांगली जिल्ह्यात मोठी असून शिवसेनेचा हा अट्टहास का असा प्रश्न उपस्थित होतोय. तर यामागे चर्चा फक्त एकाच पक्षाची आहे. त्यामुळे आता सांगलीमध्ये पक्षामध्ये खो खो हा खेळ चालू असल्याचं दिसून येते. त्यामुळे काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.